Rashtraya Swaha.
इतिहासामधलं अत्यंत सोनेरी पान म्हणजे बाजीराव पेशवा. पण दुर्दैवाने बाजीरावबद्दल फारसं कोणाला भारतीयांना काहीच माहिती नाही. जाणीवपूर्वकच इतिहास सगळा लपवला गेला. फक्त बाजीरावचा नाही, संपूर्ण हिंदुस्थानचाच खरा इतिहास आपल्यापासून कायमच लपवला गेला. किती वेळ तुम्ही असे हात धरून थांबणार? इथे मोबाईलमध्ये करतायत ते शूटिंग. तर माझी एक नम्र विनंती आहे की कोणीही आपल्या मोबाईलचा गैरवापर करू नका, बंद करा, खिशात ठेवून द्या, त्यालाही पुढचे 1.5-2 तास शांतता. तुम्ही जिवंत आलायत ऐकायला, मी जिवंत आलोय बोलायला, तो मध्ये कशाला दळीद्री मोबाईल, नाही का? प्लीज विनंती आहे. म्हणजे मॉन्टगोमेरी म्हणून जो एक युरोपियन इतिहासकार होऊन गेला, त्यांनी चौथ्या शतकापासून दुसऱ्या महायुद्धापर्यंतचा जो इतिहास दिला, जगाचा इतिहास, त्या जागतिक इतिहासाच्या पुस्तकामध्ये भारतातल्या केवळ एकाच माणसाचं नाव लिहिलंय आणि त्याचा गौरव केलाय, त्याचं नाव आहे बाजीराव पेशवा. पण आपल्याला मात्र तो शिकवला गेला नाही. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजच मुळात नीट शिकवले गेले नाही. त्यामुळे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून स्वराज्याचं साम्राज्य करणारा बाजीराव फारच लांब राहिला. त्यात बाजीरावाचं लफडं असं झालं की बाजीरावची जात आडवी आली. बाजीराव जर का ब्राह्मण कुळात नाही, कुठल्या तरी दलित कुळात जन्माला आला असता तर आज बाजीरावचे पुतळे शिवाजी महाराजांचे जसे आहेत तसे ठिकठिकाणी उभे राहिले असते. पण हे त्याचं दुर्दैव की तो ब्राह्मण कुळात जन्माला आला. जो फटका savarkar आंना बसतो जातीमुळं, तो बाजीरावला बसला. आपण कर्तृत्व बघत नाही. माझी व्याख्यान ऐकताना सुद्धा बोलणाऱ्याचं आडनाव पहिलं बघितलं जातं.
आणि मग टीका करायची की नाही ते ठरवलं जातं. हे खूप घाणेरडं आहे, हे खूप चुकीचं आहे. टिपू सुलतान ह्याच्यावर आपण नॅशनल टेलिकास्ट DD नॅशनलवर एक मालिका दाखवतो. केंद्र सरकार जे चॅनल चालवतं, नभो आणि प्रसारण मंत्री केंद्रातला, त्याच्या अंडर जे चॅनल येतं मुंबई दिल्ली दूरदर्शन, त्याच्यावर काही वर्षांपूर्वी टिपू सुलतान नावाची मालिका दाखवली जाते. त्याला हिरो म्हणून आम्हाला दाखवलं जातं. हिरो कसा असू शकतो तो? टिपू सुलतान हिरो कसा असू शकतो? औरंगजेब हिरो कसा असू शकतो? अकबर हिरो कसा असू शकतो? हे सगळे हिरो. आणि आमच्या गुलाबाच्या फुलाने पहिलं जे आपले पंतप्रधान होते त्यांनी एक इतिहासाचं पुस्तक लिहिलं, भारत एक खोज. हाही विजय विनोदच आहे नाही का, की भारताची खोज म्हणजे काय, शोध लावला त्यांनी. त्या भारत एक खोज मध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर एकच पॅराग्राफ लिहिला, त्यात सुद्धा त्यांचं वर्णन वाट चुकलेला देशभक्त असं केलं. संपूर्णपणे डाव्या विचारसरणीच्या हातामध्ये आपली एज्युकेशन सिस्टीम गेल्यानंतर सगळ्या मुसलमान बादशहांना मोठं करायचं काम केलं गेलं. सतत हिंदुस्थानातल्या स्वतंत्र भारतातल्या तरुण पिढीला पराभूतांचा इतिहास, आम्ही कसे सतत पराभूत होत राहिलो हे शिकवलं गेलं. रादर असं अजिबातच नाही आहे. आम्ही जर सतत पराभूत राहिलो असतो तर आज आम्ही hindu म्हणून मुळात जगूच शकलो नसतो. आमचं केव्हाच इस्लामीकरण झालं असतं. किती आक्रमण झाले. कुठल्याही महापुरुषाबद्दल बोलताना त्याच्या आधीची पार्श्वभूमी समजून घेणं फार गरजेचं आहे. सूर्य उगवतो पण त्याच्या आधी भयंकर मोठी अंधारी रात्र असते. ती रात्र समजून घेतली की मग त्या सूर्याच्या उगवण्याचं महत्व कळतं. त्यामुळे पार्श्वभूमी, आधीची रात्र समजून घेणं फार गरजेचं आहे. सातत्याने हिंदुस्थानवरती आक्रमण झाली, ती का झाली?
सगळे जगातले लुटारू एकच घर लुटायला वारंवार का आले? दरोडे कोणाच्या घरावर पडतात? श्रीमंतांच्या. आपल्या कोणाच्या घरावर दरोडा वगैरे पडू शकत नाही. काय असणार आहे? काही मिळत नाही. हे मोठे श्रीमंत असतात ना, गडगंज श्रीमंत, अफाट कमवलेला पैसा, सोनं नाणं, त्यांच्या घरावर दरोडे पडतात. बरं, एक दोनच पडतात. हिंदुस्थानवरती सातत्याने दरोडे पडले. असं काय होतं या हिंदुस्थानच्या घरामध्ये? हिंदुस्थान नावाच्या, भारत नावाच्या घरामध्ये लुटण्यासारखं असं काय होतं की जो येतो त्या परकीय आक्रमकाला भारत लुटावासा वाटतो? सोन्याचा धूर निघायचा घराघरातून, म्हणजे ऍक्च्युली सोन्याचा धूर निघायचा का? सोन्याची लाकडं होती का? अजिबात नाही. ती कवी कल्पना आहे. जगाला ज्ञान विज्ञान देणारी संस्कृती, जगातली सर्वात पुरातन संस्कृती, जगातली सर्वात समृद्ध संस्कृती, ज्ञान विज्ञान तंत्रज्ञान काय नव्हतं आपल्याकडं. जग रानटी अवस्थेत होतं तेव्हा आमच्याकडं विमानं उडवली जात होती, तेव्हा आमच्याकडे गाड्या चालवल्या जात होत्या, तेव्हा आमच्याकडे कारखाने होते, तंत्र होतं, काय नव्हतं. जगातलं पहिलं पुस्तक आम्ही लिहिलंय. आदर्श जीवन पद्धती कशी होती एकदा ऋग्वेद वाचा, मग तुम्हाला कळेल. 14 विद्या 64 कला, ओंकार आम्ही दिला, त्या ओंकारातून 7 स्वर आम्ही दिले. लुटतायत, हुणांचं आक्रमण झालं, लुटून गेले, शकांचं आक्रमण झालं, लुटून गेले. संस्कृती संपत नाही, आमची श्रीमंती काही केल्या संपत नाही. मग ग्रीक आले, ग्रीकांनी लुटून नेलं. मग मोगल आले, मग कुतुबशाह आला, मग निजामशाह आला, आदिलशाह आला, पाच पाच मुसलमान शाह लुटतायत. 450 वर्ष हिंदुस्थान संपत नाही, श्रीमंती काही केल्या संपत नाही, ज्ञान विज्ञान काही केल्यास संपत नाही. मग आले पोर्तुगीज, मग आले ब्रिटिश, आणि मग 15 ऑगस्ट 47 नंतर आले काँग्रेस. लुटतायत देशाला, संपवतायत hindu संस्कृतीला, hindu धर्माला. अशी ही भव्य दिव्य संस्कृती ज्याला कोणी संपूच शकत नाही. इतकं सगळं संपवल्यानंतरही 2024 ला 80% hindu आहे.
पुन्हा 550 वर्षानंतर असं रत्न मार्कांनी मढलेला आमचा प्रभू श्रीराम पुन्हा त्याच्या जन्मस्थानी उभा राहिला. ही आहे श्रीमंती, संपतच नाही. सगळ्यांना पुढे पडले हे आणतात कुठून? एवढं लुटल्यावर पुन्हा निर्माण कसं होतं? हे सगळं लुटून जे घेऊन गेले ते भिकाऱ्यासारखेच फिरतात. इथे ताजमहाल बांधला आणि कुठेच का नाही बांधला? इथे कुतुब मिनार बांधला पण आणि कुठेच का नाही बांधला? कुठला बांधला? याला आमच्याच घरात घुसले, फक्त पाटी बदलली हो.
Rashtrayswaha.